हा चित्रपट पाहण्याआधी जर तुम्ही गॉडफादरचे या आधीचे तिन्ही पार्ट पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन ते पहा आणि त्यानंतर हा चित्रपट बघा. तर ह्या चित्रपटाच्या सुरुवातीला हे दाखवतात की मायकल गेल्या 7 वर्षापासून न्यूयॉर्कमध्ये राहतोय आणि त्याच्या मनात खूप साऱ्या गोष्टींविषयी खेद आहे. तसं तर तो सध्या खूप शक्तिशाली आहे, त्याच्याकडे भरपूर पॉवर आहे, पण त्याने त्याच्या भावाला म्हणजेच फ्रेडोला मारण्याची जी ऑर्डर दिलेली त्याचं गिल्ट आज देखील त्याच्या मनात असतं. त्याचबरोबर त्याच्या हिस्स्याची जेवढी पण संपत्ती होती तो ती दान करतो. तसंच आता मायकलची दोन्ही मुलं त्याच्यासोबत राहत नसतात. त्याने त्याच्या मुलांना त्याच्या बायकोच्या ताब्यात दिलेलं असतं, कारण की त्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने व्हावं म्हणून. त्याचबरोबर तो त्याच्या मुलांना गेल्या 7 वर्षापासून भेटलेला नसतो. पुढे दाखवतात की मायकलने खूप सारा दान धर्म केलेला असतो, म्हणून मायकलला चर्चकडून सन्मानित करणार असतात. त्यामुळे तो त्याच्या मुलांना एक पत्र लिहितो. तो त्यात लिहितो की मी तुम्हाला तुमच्या शिक्षणासाठी माझ्यापासून दूर केलेलं, पण आपण एक कुटुंब आहोत, आपल्याला भेटायला हवं. खरं तर मायकलला त्याच्या कुटुंबाचं महत्त्व समजलेलं असतं, त्यामुळे त्याची इच्छा असते की त्याला चर्चकडून जेव्हा सन्मानित करणार आहेत तेव्हा त्या कार्यक्रमात त्याची मुलं पण असावीत. पुढे तो पत्रामध्ये लिहितो की जमलं तर तुमच्या आईला पण तुमच्यासोबत घेऊन या. आणि पुढे तसंच होतं. जेव्हा मायकलला चर्चकडून सन्मानित करतात तेव्हा तिथे त्याची दोन्ही मुलं व त्याची बायको पण हजर असते. मायकलला इथं भरपूर मान सन्मान मिळतो आणि पुढे मायकलला हे कळतं की त्याचा मुलगा लॉ करतोय, पण त्याला आता लॉचं शिक्षण पूर्ण करायचं नसतं, त्याला एक सिंगर बनायचं असतं. तसंच मायकलची इच्छा असते की त्याने लॉ करावं, पण अँथनी त्याच्या वडिलांचं ऐकत नाही. तो मायकलला म्हणतो की मी सिंगरच बनणार. मायकल त्याच्या मुलाला म्हणतो की जर तू लॉची डिग्री मिळवली तर तुझं भविष्य सेक्युअर होईल आणि पुढे तू माझ्यासोबत माझ्या बिझनेसमध्ये हातभार पण लावू शकशील. अँथनी म्हणतो की मी तुमच्या बिझनेसमध्ये तुमची साथ कधीच नाही देणार आणि तो तिथून निघून जातो. इथे मायकलची बायको मायकलला सांगते की अँथनीला फ्रेडोच्या मृत्यूचं कारण माहीत आहे, त्याला हे माहीत आहे की तू फ्रेडोला मारून टाकलंस. तसंच इथे ह्या दोघांमध्ये वादविवाद होतात. के मायकलला म्हणते की मी इथं तुझ्या चर्चचं ढोंग बघायला नाही आले. ती सांगते की तुझी मुलं तुझ्यावर आजही प्रेम करतात. मायकल म्हणतो की ही चांगली गोष्ट आहे. मायकल त्याच्या बायकोला हे देखील म्हणतो की आपण पुन्हा एकदा सर्व काही ठीक करण्याचा प्रयत्न करायला हवा. के म्हणते ठीक आहे, पण तू अँथनीला सोडून दे, त्याला त्याच्याप्रमाणे जगू दे. मायकल म्हणतो ठीक आहे, मी त्याला नाही अडवणार. तसंच के तिथून निघून जाते. आता इथे जी पार्टी असते त्या पार्टीत एक व्यक्ती आलेला असतो ज्याचं नाव जोई जासा असतं. हा न्यूयॉर्कमध्ये त्या जागी बिझनेस करत असतो जिथे कधी काळी कॉर्लिओनी फॅमिलीचा दबदबा होता, पण आता कॉर्लिओनी फॅमिली काळ्या धंद्यातून पूर्णपणे बाहेर आलेली असते. त्यामुळे आता जोई तिथे त्याचा बिझनेस करत असतो. हा मायकलकडे मदत मागण्यासाठी आलेला असतो. खरं तर त्याच्याकडे एक मुलगा काम करत असतो ज्याचं नाव विन्सेंट कॉर्लिओनी असतं. हा मायकलच्या मोठ्या भावाचा मुलगा असतो म्हणजे सोनीचा. पण सोनीने विन्सेंटच्या आईशी कधीही लग्न केलेलं नव्हतं आणि विन्सेंटमध्ये सुद्धा तसाच राग असतो जसा रागीट स्वभाव त्याच्या वडिलांचा म्हणजे सोनीचा होता.
इथे मायकल विन्सेंटला म्हणतो की मी तुला माझ्या लीगल कामात यायला सांगितलं होतं, पण तू नकार दिलास व जोई जासासोबत काम करायला लागलास आणि तुम्ही दोघं आता एकमेकांचा खून करण्यापर्यंत पोहोचलात. विन्सेंट मायकलला म्हणतो की मायकल अंकल हा तुमच्या पाठीमागे तुम्हाला उलटसुलट बोलत असतो आणि जर तुम्ही मला परमिशन दिली तर मी तुमच्यासाठी त्याचा खून करू शकतो. पण मायकल म्हणतो की तुम्ही दोघे एकमेकांमध्ये कॉम्प्रोमाइज करून घ्या. इथे मायकलच्या सांगण्यावरून विन्सेंट जोईची गळाभेट घेतो, पण जेव्हा तो त्याला मिठी मारतो तेव्हा जोई जासा विन्सेंटच्या कानात म्हणतो की तू बास्टर्ड आहेस. ह्यामुळे विन्सेंटला राग येतो आणि तो जोईचा कान चावून त्याला रक्तबंबाळ करतो. इथे मायकल त्याच्या माणसांना म्हणतो की ह्याला इथून बाहेर घेऊन जा. तसंच मायकल विन्सेंटला म्हणतो की तू काही महिने माझ्यासोबत राहा आणि जर तुझी काम करण्याची पद्धत मला चांगली वाटली तर तुला कोणत्याही गोष्टीची कमी होणार नाही. प्रत्यक्षात विन्सेंटला देखील हेच हवं होतं. यानंतर पार्टी झाल्यावर विन्सेंट त्याच्या घरी जातो. इथे तो एका मुलीसोबत झोपलेला असतो आणि तेव्हाच त्याला असा भास होतो की कोणीतरी त्याच्या घरात घुसले. तो त्याच्यासोबतच्या मुलीला म्हणतो की माझ्यासाठी पाणी घेऊन ये, मला तहान लागली. आणि जेव्हा ती मुलगी पाणी आणायला जाते तेव्हा तिथे दोन माणसं असतात जे विन्सेंटला मारायला आलेले असतात. ते त्या मुलीच्या गळ्यावर चाकू लावतात आणि विन्सेंटला मारायला त्याच्या खोलीत येतात. पण तोपर्यंत विन्सेंट सावध झालेला असतो आणि जो माणूस त्याला आतमध्ये मारायला आलेला असतो त्याला विन्सेंट गन पॉईंटवर घेऊन बाहेर येतो. इथे तो दुसऱ्या माणसाला म्हणतो की त्या मुलीला सोडून दे, पण तो मुलीला सोडत नाही. त्यामुळे विन्सेंट गन पॉईंटवर घेतलेल्या माणसावर गोळी झाडतो आणि त्याला मारून टाकतो. हे बघितल्यावर दुसरा माणूस घाबरतो आणि त्या मुलीला सोडून देतो. पुढे विन्सेंट त्याला विचारतो की तुला इथं कोणी पाठवलंय. सुरुवातीला तो सांगत नाही, पण नंतर तो सांगतो की मला जोई जासाने पाठवलंय. हा जोई जासा तोच व्यक्ती असतो ज्याचा विन्सेंटने कान कापलेला. तसंच विन्सेंट हे ऐकल्यावर त्या माणसाला मारून टाकतो. यानंतर तो त्याच्या वडिलांच्या बहिणीकडे म्हणजेच मायकलची बहीण कोनी कॉर्लिओनीकडे जातो. इथून कोनी कॉर्लिओनी त्याला मायकलकडे घेऊन जाते व त्याला सर्व काही सांगते. ह्यामुळे मायकल खुश होत नाही, पण तो म्हणतो की इथून पुढे विन्सेंट तू तेच करशील जे मी तुला सांगेल. विन्सेंट म्हणतो ठीक आहे. आता मायकल चर्चच्या पादरीकडे जातो. खरं तर चर्चचं सर्व अकाउंट तसंच इथे जेवढे पण चॅरिटीतून पैसे येतात त्या सर्वांची जबाबदारी ह्याच पादरींकडे असते. पण इथे त्यांना त्यांच्या मित्राने धोका दिलेला असतो, त्यामुळे कित्येक मिलियन डॉलर्सचं नुकसान झालेलं असतं आणि आता सर्व आरोप त्यांच्यावरती येणार असतात. त्यामुळे हे मायकलकडे मदत मागतात. मायकल त्यांना $6 मिलियन द्यायला तयार होतो, पण बदल्यात त्याची एक अट असते. इथे एक खूप मोठी कंपनी असते ज्याचं नाव इनमोबिलारे असतं. ही एक रिअल इस्टेटची कंपनी असते आणि ह्याच कंपनीचे 25% शेअर्स चर्चकडे असतात, जे मायकल त्या चर्चकडून त्याला विकायला लावतो. मायकल आता कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या बिझनेसमध्ये नसतो. तो त्याचे सर्व कसिनो व जुगाराचे अड्डे विकून टाकतो आणि पुढे तो त्या कंपनीचे 25% शेअर्स विकत घेतो, ज्यामुळे आता तो ह्या कंपनीमध्ये कोणताही निर्णय घेऊ शकतो. तसंच हा पूर्णपणे व्हाईट बिझनेस असतो. पुढे मायकल त्याच्या मुलीला म्हणतो की मी हे सर्व तुझ्यासाठी करतोय आणि माझी नेहमी हीच इच्छा होती की तू आणि तुझ्या भावाने याच प्रकारचं काम करावं. मी ह्यात कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करणार नाही, फक्त तुमची साथ देईल.
आता इथून पुढे मायकलचं व त्याच्या मुलीचं नातं ठीक व्हायला लागतं. तसंच दुसरीकडे दाखवतात की मायकलची मीटिंग त्या लोकांसोबत असते ज्यांनी कधी काळी त्यांचे पैसे मायकलच्या कसिनो बिझनेसमध्ये लावलेले. इथे मायकल त्या सर्वांना प्रत्येकी एक चेक देतो. तसंच प्रत्येक चेकमध्ये वेगवेगळी रक्कम असते, कारण ज्यांनी जेवढी रक्कम जेवढ्या काळासाठी कसिनो बिझनेसमध्ये लावलेली त्यानुसार मायकल त्यांना एक प्रकारे बक्षीस देत असतो. ह्याच मीटिंगमध्ये जोई जासा पण असतो. हा तोच व्यक्ती आहे ज्याचा विन्सेंटने कान कापलेला. याला मायकल काहीच देत नाही, ज्यामुळे त्याला राग येतो आणि तो सर्वांना म्हणतो की आजपासून मायकल माझा शत्रू आहे आणि आता तुम्हा सर्वांना मायकल व माझ्यामधल्या एकाला निवडावं लागेल. हे बोलून तो तिथून निघून जातो. इथेच डॉन अल्टोबेलो पण बसलेले असतात. डॉन अल्टोबेलो नेहमी हे दाखवत असतात की ते मायकलचे शुभचिंतक आहेत. त्याचबरोबर ते मायकलच्या बहिणीचे गॉडफादर पण असतात. इथे ते मायकलला म्हणतात की मी जोई जासाला समजावतो आणि ते जोईच्या मागे मागे बाहेर जातात. तेव्हाच बाहेरून सर्वांना हेलिकॉप्टरचा आवाज ऐकू येतो व सर्वजण जेव्हा त्या दिशेने बघतात तेव्हाच तिथून खूप साऱ्या गोळ्या ह्या सर्वांवरती मारल्या जातात आणि आतमध्ये जेवढे पण लोक बसलेले असतात जवळजवळ ते सर्व मरतात. पण विन्सेंट इथे मायकलची खूप मदत करतो. तो मायकलला तिथून बाहेर आणतो व त्याच्याबरोबरच्या लोकांना पण वाचवतो. आता ह्या हल्ल्यामध्ये जेवढे पण बॉसेस वाचतात ते सर्व जोई जासाला जाऊन मिळतात. तसंच इकडे मायकल त्याच्या माणसांना म्हणतो की जोई जासा एक पैलवान टाईपचा माणूस आहे, त्याच्याकडे एवढं डोकं नाही की तो एवढा मोठा हल्ला करू शकेल, नक्कीच त्याच्या मागे कोणीतरी आहे. मायकल म्हणतो की मी जेव्हा जेव्हा ह्या गुन्हेगारी क्षेत्रातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तेव्हा मला कोणी ना कोणी पुन्हा त्यातच ओढून घेतं. मायकलला माहीत असतं की जोई जासाच्या मागे कोणाचा तरी हात आहे आणि तेव्हाच मायकलला डायबिटीजचा अटॅक येतो. यानंतर मायकलला हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. तसंच आतापर्यंत मायकलला समजलेलं असतं की ह्या हल्ल्याच्या मागे जोई जासाचा नाही तर डॉन अल्टोबेलोचा हात आहे, जो नेहमी मायकलला हे दाखवत असतो की तो त्याचा खूप मोठा शुभचिंतक आहे. त्याचबरोबर इकडे दाखवतात की ज्या मोबिलारे कंपनीचे शेअर्स मायकलने विकत घेतलेले असतात अजूनपर्यंत मायकल त्याचा लीगली भागीदार झालेला नसतो, कारण त्या चर्चचे जे पोप असतात त्यांची तब्येत खराब झालेली असते आणि जोपर्यंत ते मंजुरी देत नाही तोपर्यंत मायकल त्या कंपनीचा भागीदार नाही बनू शकत. आणि त्या कंपनीच्या बोर्ड मेंबर्सची ही इच्छा असते की हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं, जेणेकरून त्यांना त्यांचे पैसे भेटतील. पुढे हे दाखवतात की विन्सेंटला आता जोई जासासोबतचा बदला घ्यायचा असतो. त्यामुळे मायकलची बहीण त्याला म्हणते की जा, जे करायचंय ते कर, आणि विन्सेंट तिथून जातो. तसंच इथे हॉस्पिटलमध्ये मायकलची बायको के, जिचा मायकलसोबत घटस्फोट झालेला असतो, ती मायकलला भेटायला येते. ती मायकलला म्हणते की आपला मुलगा त्याचं काम खूप चांगलं करतोय आणि सिसलीत ईस्टरच्या दिवशी त्याचा ऑपेरामध्ये डेब्यू आहे. सिसली तीच जागा असते जिथे मायकलच्या वडिलांचा म्हणजेच पहिल्या गॉडफादरचा जन्म झालेला. मायकल तिला म्हणतो की ही तर खूप आनंदाची बातमी आहे, मी ही संधी नाही सोडणार, मी सिसलीला नक्की जाईल.
तसंच इकडे दाखवतात की विन्सेंट व मायकलची मुलगी एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि यानंतर पुढे दाखवतात की विन्सेंट तिथे जातो जिथे जासा आहे व तो जासाला गोळ्या घालून मारून टाकतो. पुढे जेव्हा ही बातमी मायकलला कळते तेव्हा त्याला याचा खूप राग येतो आणि तो विन्सेंटला म्हणतो की इथून पुढे तो असं काहीच नाही करायचं. विन्सेंट म्हणतो की मला आंटी कोनेने त्याला मारण्याची परमिशन दिलेली आणि जर मी तसं नसतं केलं तर त्याने मला मारून टाकलं असतं. मायकल त्याला समजावतो. तो म्हणतो, तुझा वडील जो माझा मोठा भाऊ होता तो माझ्यावर खूप प्रेम करायचा, पण आमच्या दोघांचं कधीही जमत नव्हतं. आमचे नेहमी वादविवाद व्हायचे, पण मला त्याच्या प्रेमावरती कधीही शंका नव्हती. तो खूप रागीट स्वभावाचा होता. तो कोणतंही पाऊल उचलण्याआधी विचार नव्हता करत व तेच त्याच्या मृत्यूचं कारण बनलं. आणि माझी इच्छा ही नाही की तू पण तशीच चूक करावी जी तुझ्या वडिलांनी केलेली. विन्सेंट म्हणतो ठीक आहे. तसंच मायकल विन्सेंटला म्हणतो की माझी मुलगी तुझी कजन आहे, तू तिच्यापासून लांब राहा, नाहीतर तुझ्यामुळे तिच्या पण जीवाला धोका होऊ शकतो. यानंतर मायकल त्याच्या कुटुंबासोबत सिसिलीला जातो, कारण इथे मायकलच्या मुलाचा ऑपेरामध्ये सिंगिंग डेब्यू असतो. इथे आल्यावर मायकल डॉन टॉमेसिनोच्या इथे थांबतो. तसंच विन्सेंटला तो म्हणतो की माझी इच्छा आहे की तू मला धोका देऊन डॉन ऑल्टोबेलोशी हात मिळव आणि ही माहिती काढ की त्यांच्या डोक्यात काय चाललंय. विन्सेंट पुढे तसंच करतो. तो डॉन ऑल्टोबेलोला भेटतो आणि त्याचा विश्वास जिंकतो. तो त्याच्यासमोर असं दाखवतो की त्याला मायकल सोबत खूप प्रॉब्लेम्स आहेत. इथे डॉन ऑल्टोबेलो त्याला म्हणतो की तू माझ्यासोबत काम करशील का? विन्सेंट म्हणतो हो, मी तुमच्यासोबत काम नक्की करेल. यानंतर अल्टोबेलो डॉन लुकेसीला भेटतो, जो की इटालियन राजकारणी असतो. त्याचबरोबर तो मोबिलारे कंपनीचा चेअरमॅन पण असतो. मोबिलारे कंपनी तीच आहे ज्यात मायकलने त्याचे $600 मिलियन इन्व्हेस्ट केलेले असतात. इथे ह्यांचा मायकलचे पैसे लुबाडण्याचा प्लॅन असतो. तसंच मायकलला पण ह्यांच्या ह्या प्लॅनचा अंदाज असतो. पुढे हळूहळू वेळेनुसार मायकल इमोशनली कमजोर होतो. त्यामुळे तो त्याचे भरपूर निर्णय त्याच्या वडिलांप्रमाणे म्हणजेच विटो कॉर्लिओनीप्रमाणे घेत असतो. तो सर्वप्रथम त्याच्या कुटुंबाला महत्त्व देतो, माणुसकीला महत्त्व देतो. तसंच त्याने जेवढे पण गुन्हे केलेले असतात त्याचा त्याला पश्चाताप असतो. तो फादरकडे जातो आणि त्याने केलेले सर्व गुन्हे त्यांच्यासमोर कबूल करतो, ज्यामुळे त्याला थोडी शांती भेटते. आता इथे सिसलीमध्ये त्याची बायको के पण येते. मायकल तिच्यासोबत फिरायला जातो आणि पुढे तो तिला सांगतो की मी भरपूर चुका केल्या. तसंच तो तिची माफी पण मागतो. तो म्हणतो की मी नेहमी तुझ्यावरती प्रेम करायचो, ते दिवस मी कधीच विसरू शकत नाही जे मी तुझ्यासोबत घालवलेले. के त्याला म्हणते, मायकल तुला माहीत आहे की मी तुझ्यावर आधीपासून प्रेम करायचे आणि पुढे पण करत राहील. आता इथून यांचं देखील नातं चांगलं व्हायला लागतं. त्याचबरोबर डॉन अल्टोबेलो मायकलला मारण्यासाठी एका माणसाला हायर करतो. ह्या माणसाचं नाव मोस्का असतं आणि तो मायकलला मारण्यासाठी त्याच्या मुलाला घेऊन सिसिलीत येतो. सर्वात आधी तो डॉन टॉमेसिनोला मारून टाकतो. डॉन टॉमेसिनो तो व्यक्ती असतो ज्याने मायकलला त्याच्या घरात ठेवलेलं असतं.
पुढे मायकलला टोमॅसिनोच्या खुनाची बातमी कळाल्यावर खूप दुःख होतं आणि तो त्यांच्या बॉडीसमोर म्हणतो की तुझ्यावर सर्वजण खूप प्रेम करायचे, पण माहीत नाही मला सर्व का घाबरायचे. मला पण एक चांगला माणूस बनायचं होतं, कोणाचंही वाईट करायचं नव्हतं आणि मी माझ्या मुलांची शपथ घेतो की जर मला कधी याचं प्रायश्चित करण्याची संधी मिळाली तर मी कधीच कोणतं चुकीचं काम नाही करणार. तेव्हाच तिथे विन्सेंट येतो आणि तो मायकलला सांगतो की डॉन अल्टोबेलो गद्दार आहे, त्यांनी तुम्हाला मारण्यासाठी एका माणसाला सुपारी दिली आहे आणि तो माणूस आता सिसलीत आलाय. विन्सेंट म्हणतो की तुम्ही मला ऑर्डर द्या. मायकल म्हणतो नाही, तू जर ह्यात पडलास तर तुला यातून परत कधीच येता येणार नाही. विन्सेंट म्हणतो की मला परत नाही यायचं, मला ताकद हवी आहे जेणेकरून मला माझ्या कुटुंबाचं रक्षण करता यावं. मायकल म्हणतो तुला वचन द्यावं लागेल की तू मॅरीपासून दूर राहशील आणि त्या बदल्यात मी तुला ते सर्व देईल जे तुला हवं आहे. विन्सेंट म्हणतो ठीक आहे आणि इथे तो मायकलला तसं वचन देतो. यानंतर मायकल त्याचं गॉडफादरचं पद त्याला देऊन टाकतो. म्हणजेच नवीन डॉन आता विन्सेंट कॉर्लिओने आहे. त्याला जे निर्णय घ्यायचे आहे तो ते आता घेऊ शकतो. तसंच त्याच्याकडे आता सर्व पॉवर आहे. आता तो दिवस येतो जेव्हा मायकलच्या मुलाचा ऑपेरामध्ये शो असतो. मायकलचं सर्व कुटुंब ऑपेरामध्ये शो पाहण्यासाठी बसलेलं असतं. त्याचबरोबर इथं मॉस्को पण येतो, ज्याने मायकलला मारण्याची सुपारी घेतलेली असते. तो इथे मायकलला मारण्याचे खूप सारे प्रयत्न करतो, पण ते सर्व फेल ठरतात. दुसरीकडे हे दाखवतात की विन्सेंट पॅट्रिकला पण मारून टाकण्याची ऑर्डर देतो, जो की इनमोबिलारे कंपनीत मायकलला येण्यासाठी अडचणी निर्माण करत होता. त्याचबरोबर ऑपेरामध्ये डॉन अल्टोबेलोला दाखवतात, ज्याने मायकलला मारण्याची सुपारी दिलेली. इथे मायकलची बहीण कोने, जिचे डॉन अल्टोबेलो गॉडफादर असतात, ती त्यांना एका केकमध्ये विष मिसळून देते आणि जेव्हा पुढे डॉन अल्टोबेलो ऑपेरा बघत असतात तेव्हा तो केक खाल्ल्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. त्याचबरोबर डॉन लुकेसी, जो की इनमोबिलारे कंपनीचा चेअरमॅन आहे, त्याला सुद्धा मारून टाकलं जातं. ह्या सर्वांना यासाठी मारून टाकतात कारण हे सर्व मायकलच्या विरोधात षडयंत्र रचत होते. आता इथे जे चर्चचे जुने पोप होते, ज्यांच्या परमिशनमुळे मायकल इनमोबिलारे कंपनीचा शेअर होल्डर बनणार होता, त्यांचा खून होतो व त्यानंतर इथे एक नवीन पोप निवडले जातात. हे पोप तेच असतात ज्यांच्यासमोर मायकलने त्याचे सर्व गुन्हे कबूल केलेले. हे एक प्रामाणिक प्रिस्ट असतात आणि पुढे ते मायकलच्या डीलला मंजुरी देतात. पण मंजुरी दिल्यानंतर इथे एक गिल्डे नावाचा व्यक्ती असतो, जो इनमोबिलारे कंपनीमधल्या 13 मेंबर्सपैकी एक असतो. तो ह्या नवीन पोपला चहामध्ये विष देऊन मारून टाकतो, पण पुढे मायकलचा बॉडीगार्ड त्याला सुद्धा गोळ्या घालून मारून टाकतो. आता मायकलच्या विरोधात जेवढे पण लोक षडयंत्र रचत होते ते सर्व मेलेले असतात, पण तो व्यक्ती अजून जिवंत असतो ज्याला डॉन अल्टोबेलोने मायकलला मारण्याची सुपारी दिलेली. आणि ओपेरा संपल्यावर जेव्हा सर्वजण बाहेर येतात तेव्हा बाहेर खूप सारे पत्रकार व फोटोग्राफर असतात. तेव्हाच त्या गर्दीमधून मोस्का बाहेर येतो व तो मायकलवर गोळी झाडतो, ज्यामुळे गर्दीत गोळीच्या आवाजाने गोंधळ उडतो. इथेच विन्सेंट पण असतो. तो लगेच मोस्काला गोळी घालून मारून टाकतो. तसंच मोस्काच्या मुलाला पण पकडलं जातं, जो त्याच्या वडिलांसोबत मायकलला मारायला आलेला. पण हे सर्व शांत झाल्यावर हे दाखवतात की ज्या गोळ्या मोस्काने मायकलच्या दिशेने मारलेल्या त्या मायकलला नाही तर त्याच्या मुलीला लागलेल्या असतात, ज्यामुळे त्याच्या मुलीचा जागीच मृत्यू होतो. आणि अशा प्रकारे मायकलला त्याने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भेटते.
इथे मायकल वेड्यासारखा ओरडायला लागतो, कारण त्याला हे दुखणं सहन होत नाही. तो त्याच्या कुटुंबावर खूप प्रेम करायचा, पण जे गुन्हे मायकलने केलेले त्याची शिक्षा आता त्याच्या मुलीला मिळाली. आता खूप सारे वर्ष उलटतात. तसंच मायकल कॉर्लिओनी आता म्हातारा झालेला असतो आणि तो आजही इथे सिसलीमध्येच डॉन कॉर्लिओनीच्या घरात राहत असतो. तो बाहेर मैदानात खुर्चीवर एकटाच बसलेला असतो आणि तेव्हाच तो खुर्चीवरून खाली कोसळतो. त्याचबरोबर जी कथा सिसलीमध्ये विटो कॉर्लिओनी म्हणजेच मायकल कॉर्लिओनीच्या वडिलापासून सुरू झालेली ती आज इथे सिसलीमध्येच संपते. हा चित्रपट 1990 मध्ये रिलीज झालेला, म्हणजेच गॉडफादर 2च्या 16 वर्षानंतर. या चित्रपटाचं बजेट होतं 54 मिलियन डॉलर्स आणि त्या काळी बॉक्स ऑफिसवर ह्या चित्रपटाने 137 मिलियन डॉलर्सची कमाई केलेली.